अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील दत्तनगर शिवारात 20 एप्रिल रोजी आंब्याच्या झाडाला एका अनोळखी इसमाचा मृतदेह टांगलेल्या अवस्थेत आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर असे की, दत्तनगर शिवारातील रहिवासी सुरेश सखाराम बागुल हे मळ्यात आपल्या कुटुंबासह वास्तव्यास असून नित्यनेमाने सकाळी 5 ते 6 वाजेच्या सुमारास बैलांना चारा टाकण्यासाठी घरातून बाहेर आले असता त्यांच्या शेतातील घराजवळ आंब्याच्या झाडाला एक अनोळखी मृतदेह टांगलेल्या अवस्थेत त्यांना आढळून आला. ही बाब त्यांच्या लक्षात येताच त्यांनी जवळच असलेले देविदास महाले यांना माहिती दिली. देविदास महाले व दत्तनगरचे पोलीस पाटील प्रकाश नारायण पवार यांनी तात्काळ अभोणा पोलिसांशी संपर्क करून घटनेची माहिती दिली. ही माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी वसावे, शेवरे, चौधरी या पोलीस कर्मचाऱ्यांचे पथक तयार करून घटनास्थळी पाहणी केली असता मयत व्यक्ती 40 वर्ष वयाचा असल्याचा अंदाज वर्तवलाय. तसेच त्याच्या डाव्या हातावर नीलाबाई सोपान ठाकरे व अशोक असे नाव गोंदलेले आढळले आहे. हा मृतदेह प्रथम घटनास्थळावरून अभोणा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. त्यानंतर नाशिक जिल्हा रुग्णालयात मृतदेह पाठवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या मृतदेहाबाबत कोणालाही काही माहिती कळाल्यास तात्काळ अभोणा पोलिसांना मोबाईल क्रमांक 9423046725 तसेच 9623442194वर संपर्क करण्याचे आवाहन अभोणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी केले आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस कर्मचारी वसावे, चौधरी, शेवरे हे करत आहेत. दरम्यान या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून विविध चर्चा होऊ लागल्या आहेत. परंतु नागरिकांना शांततेचे आवाहन अभोणा पोलिसांकडून करण्यात आले आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी कळवण विभागीय संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.